मोठ्या प्रमाणावर अटक सत्र सुरू आहे. त्याच्यामध्ये अनेक निरपराध नागरिक, तरुण तरुणी, महिला यांना पण अटक केलं जात आहे आणि असं सरसकट अटक करणं हे सामान्य नागरिकांना त्रास देण्याचा प्रकार आहे. या संदर्भामध्ये संबंध शहरातले संविधानप्रेमी नागरिकांनी आज माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेबांची भेट घेतली आणि दोन गोष्टी आम्ही स्पष्ट केल्या की दंगलीमध्ये जे कोणी गुन्हेगार असतील, दंगलीला चिथावणी देणारे कोणी असतील, त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करा, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही आहे. परंतु या संबंध प्रकारामध्ये निरपराध नागरिकांच्या घरात जाऊन तपासण्या करणं, त्यांच्या गाड्या जप्त करणं, त्यांना अटक करणं, हा जो काही प्रकार आहे हा दडपशाहीचा प्रकार बंद झाला पाहिजे. एकाही निरपराध व्यक्तीला या संबंध तपासाच्या संदर्भामध्ये त्रास होता कामा नये, असं विनंती आम्ही आज सगळ्यांनी त्यांना केली. त्याचबरोबर पोलीस बंदोबस्त देत असताना कायदेशीर बाबीची पण तपासणी पोलीस यंत्रणेने करावी अशी पण आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. अनेकदा पोलीस बंदोबस्ताचा गैरवापर केला जातो आणि म्हणून असा गैरवापर झाल्यानंतर सामान्य जनता आणि पोलीस यांच्यामध्ये वैमनस्य निर्माण होतं, ते टाळण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे अशी पण आम्ही मागणी केलेली आहे. त्याचबरोबर विविध समाज घटकांबरोबर चर्चा पण पोलीस यंत्रणेनं करण्याचं गरजेचं आहे. या प्रकारामध्ये महानगरपालिकेने आणि पोलीस यंत्रणेने घाई केली आहे असं आमचं मत आहे. अर्थात या सगळ्या घटनेचा जो काही कायदेशीर निकाल लागायचा तो लागेल, न्यायसंस्थेवर आमचा विश्वास आहे. नाशिक शहरातली शांतता बिघडणार नाही याची काळजी सर्वांनी घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी पोलिसांनी भूमिका घ्यावी अशी मागणी केलेली आहे. काही लोकप्रतिनिधी, काही राजकीय पक्ष राज्यामध्ये, देशामध्ये, या जिल्ह्यामध्ये धार्मिक तणाव निर्माण होईल आणि अशांतता निर्माण होईल आणि राजकारणासाठी गैरफायदा घेता यावा यासाठी हे सगळे प्रकार घडतात आहे. आम्ही विनंती केली आहे पोलीस कमिशनर साहेबांना की अशा ज्या कोणी राजकीय शक्ती आहेत त्यांना पण तुम्ही दमात घेतलं पाहिजे, त्यांच्यावर निर्बंध घातले पाहिजेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून, राजकीय पक्षाच्या माध्यमातून जो धार्मिक तणाव निर्माण केला जातो, एका कम्युनिटीला टार्गेट करण्याचे जे प्रकार आहेत त्याच्याबद्दल सुद्धा बंदोबस्त केला पाहिजे अशी मागणी केलेली आहे. मला खात्री आहे की पोलीस कमिशनर साहेब ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी शांतपणे ऐकून घेतल्या. एकाही निरपराध व्यक्तीला त्रास होणार नाही अशी ग्वाही त्यांनी आम्हाला दिलेली आहे. हे शहर शांत राहावं, राज्य शांत राहावं ही आमची भूमिका आहे. या संदर्भामध्ये योग्य ते सहकार्य पोलीस यंत्रणेला करण्याचं आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे.
या देशामध्ये कायदा आहे, आणि लोकप्रतिनिधी नाशिकचे 22 फरवरीपासून सलग अलग अलग मीडियाचे माध्यम वापरून लोकांना भ्रमित करण्याचा प्रयत्न करतायत. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे 16 एप्रिलच्या रात्रीला घडलेली घटना. रात्रीला मध्यरात्री 1:30 वाजता लाईट जाणं आणि पथराव होणं, हा पथराव केला कोणी? लोक जमा होण्या इतपत परिस्थिती घडली कशी काय, याला देखील शोध झाला पाहिजे. आम्ही आता कमिशनर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की खरे गुन्हेगार जे आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, पण खऱ्यांसोबत जे गहू भरायला जातात, जे निष्पाप आहेत, जे निरपराध आहे, त्या लोकांना देखील न्याय मिळाला पाहिजे. ते विनाकारण त्यांना अटक झालेली आहे, त्या अटक कोणी केली, कोणाच्या चितारीवर केलेली आहे, याची सोक्षमोक्ष झाली पाहिजे, याचा तपास झाला पाहिजे, याची चौकशी कसून झाली पाहिजे. यामध्ये तांत्रिकदृष्ट्या ज्या बाबी आहे महत्त्वाच्या, लाईट घालवली कोणी, जमाव कोणी आणलेला आहे आणि त्याला इन्स्टिट्यूट कोणी केलेला आहे, फूस कोणी दिलेली आहे, खरे गुन्हेगार सापडले पाहिजे, निरपराध सुटले पाहिजे. त्यासाठी आम्ही आज रोजी भेटलो कमिशनर साहेबांना, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही खरोखरच तुमच्या निवेदनाचा विचार करून आम्ही खऱ्या गुन्हेगारांना पकडण्याचा प्रयत्न करतो आणि जे निष्पाप आहेत, कारण 1500 लोकांचा आकडा आलेला आहे आणि आम्ही त्यांना अटक करणार नाही, आम्ही शोधून काढू कोण खरे गुन्हेगार ते. आम्हाला आश्वासन दिलं आणि त्याप्रमाणे त्यांनी काम करावं ही आमची अपेक्षा आहे. कारण लोकप्रतिनिधी आमचा विश्वास नाही हे सांगतो आणि आमचा विश्वास कोणावर आहे? इथले नाशिक जिल्ह्यामधले IAS असतील, IPS असतील, कमिशनर असतील आणि सेक्रेटरी असतील, आमचा आहे. महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये कायदा आहे आणि कायदेप्रमाणे देश चालला पाहिजे. या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, नाशिकमध्ये हे लॉ अँड ऑर्डर हे सर्वांसोबत पालन करणारे आहोत आणि ज्यांच्या हातामध्ये आम्ही देश दिलेला आहे.